तर मित्रांनो, आज आपण अशी एक मुलाखत घेणार आहे. एका बैलानं जी तुफान मचवली होती आणि खरोखर त्या बैलानं ज्या शून्यातून वर आपल्या मालकानं लहानापासून मोठं केलं असा गणाभाऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, बैलगाडी क्षेत्र कुठनं सुरुवात केली आणि गणाभाऊ कसा धावणीला लागला?
गणाभाऊ आपल्याच घरचा गायचा खोंड आहे आणि आपल्या गायचीच बैल सगळी आहे ती, म्हणजे आपण विकत घेऊन काय बैल पळवत नाही, आपले घरचे तेच पळवायला. तो पहिला ह्याचा मोठा एक भाऊ होता, तो एक वर्षात झाल्यापासून थोडं थोडं पळवायला लागलो, मग ते नाद लागला ते लागलाच.
दादा, गणाभाऊ खरोखर म्हणजे दानाभाऊ गणाभाऊनं जे नाव केलं आणि खरोखर चांगल्या नंदीतनं पळाला आणि जेवढं स्पीड पाहिजे तेवढं स्पीड पण दिलं. आत्ता गणाभाऊ
आणि आपला बैल कसा आहे, the pure Dhangar खिलार आहे आणि ती काही इजणारी जात नाही, त्यामुळे बैल आता उलट मॅच्युरिटी येईल तसं चांगला पळायला लागलाय.
म्हणजे आज राऊंडला म्हणजे पहिल्या गटाला जर हळू पळाला तर दुसऱ्या सेमीला फायनलला
हां, सेमीला आणि फायनलला अजून वाढतो बैल.
आता कसं नियोजन होतं दादा गणाभाऊचं?
गणाभाऊचं नियोजन आपलं चांगल्या बैलातच पळवतोय आपण जरी, आणि लय बैलाला दाट पळवत नाही, सहा सात दिवस गॅपवरच पळवतो आम्ही.
आता गणाभाऊनं म्हणजे आता म्हणजे जे जे तुम्ही जे नियोजन करताय ते चांगलं नियोजन करताय सा.
हा, ते तसंच असते.
कसं म्हणजे कसं म्हणजे बैलाला कशी शिकवून देतात आता गणाभाऊला, कसं नियोजन असतं?
बैलाला आता शिकवण द्यायची गरजच नाही लागत, बैलच मॅच्युअर झालाय, बैलाला सगळं कळतंय आता.
म्हणजे मारत नाही किंवा शांत आहे एकदम.
नाही नाही, तसलं काहीच विषय नाही.
किती दावणीला बैल आहेत आता?
आपल्याकडे आता तीन आहे ती.
तीन बैल आहेत. आज तिन्ही बी पळवले ते.
हा, सखी एका बा एका गायचीच दोन आहे ती, आणि तो बाचा आहे त्यांचा.
त्यांचा बादशाह आहे. मित्रांनो, इकडे बघू शकता हा बादशाह आहे.
हा, आणि अजून एक पक्षा म्हणून आहे, तो आज नाही आणला, तो दुसरा झालाय.
आता पहिऱ्याला काय संघर्ष काय मिळतो बघायला मिळतो आपल्याला?
पायऱ्याला हाय संघर्षाचं हे सगळ्या दुनियेला आहे, आपल्याला पण आहेच त्याच्यात म्हणायचं.
किती त्रास होतो आपल्याला आता पायऱ्या करताना गणाभाऊला
कसं होतंय ते ठराविक बैल त्यात त्यात ह्याच्यात पायऱ्यात पडल्यामुळं बाकीच्यांना पायऱ्या मिळतच नाहीत, ते तिथंच चक्र फिरतंय. पहिल्या आठ दहा वीस बैलात आहे ना, तिथंच फिरतंय चक्र, त्यामुळं खालच्या जी आहे ती शिरीला ते इकडे येत नाही. आणि ते ज्यावेळी येतील सगळे बैल असे पळतील ना, त्यावेळी अजून बैल चांगले टॉपला वर जातील.
टॉपला? म्हणजे फुटून जर बैल
हो, कारण बैलाच्याकडे गट्स आहेत, हे आता वडून ताणून पळवतेत ना, त्याच्यापेक्षा कितीतरी खूप म्हणजे नॅचरल गट्स असणारी बैल आहेत.
आता काय बैलगाडीच्या
फक्त पैऱ्या येत म्हणून ते थांबले,
पायऱ्यामुळं, पण गणाभाऊला असं पायऱ्यामुळं काय अडचण येते का आता?
पैऱ्यामुळेच मागे पडले. येतो पैरा अडचण पण, तरी पण गणाभाऊच कसं होतंय, अं, बैल चांगलाच पळतोय आपला पहिल्यापासून. म्हणजे बैलाला बैल जर भेटला तर बैल कोणाची गाडी मारतो. बैलाचं असं म्हणजे हाही त्यानं दाखवून दिलेलं आहे. एक एक हजार गाडीत दोन बैल, आदल्या दिवशी एका हजार गाडीत एक नंबर केलेला आणि दुसऱ्या दिवशी आदतमध्ये एक हजार गाडीत एक नंबर केलेली, ही गाडी सेमीला मारली होती.
म्हणजे वेगळं जी आपण निमसोड मैदानात तुमच्या डोळ्यात अश्रू बघितलं होतं तेव्हा नियोजन खूप चांगलं होतं.
नाही, निमसोडला पण असते नियोजन चांगलं झालं होतं त्यावेळी, तर राजेश टाकला होता आपण.
आणि ते
पण आमचं अं, पेडगावच्या मैदानाला ना तिथं खरं मानगरच्या वादळ बरोबर पळालो ना त्यावेळी आम्ही त्या गाड्या हजार पहिल्यात नंबर केलेल्या गाड्या मारल्या होत्या आणि पहिला नंबर केलेले त्या दोन्ही पण गाड्या होत्या.
म्हणजे खूप वेगळंच बघाय, म्हणजे एवढी गती आहे.
आहे तसं आणि आदत होता त्यावेळी तरी.
आदत होता.
हो, आज म्हणजे ती- त्याची कपॅसिटी आहे.
आता किती महिने किती वर्ष झाला बैल आता आपला?
आता हा बैल पावणे चार वर्षात झाला. आता चौसा झाला, तीन तीन चार महिने, तीन महिने झाला.
पावणे चार वर्ष. आता चौथा झालाय.
अं, अजून त्याला असं जुळून सा- जुळोपर्यंत आहे ना फुल मॅच्युरिटी आणि स्पीड पण वाढतंय. जसं बैलाच्या अंगात दम वाढतो ना, म्हणजे मॅच्युरिटी फुल जो रट म्हणायचं येतो ना, तो रट येतो त्यावेळी बैलाची कॅपॅसिटी खरी असते. जुळल्यानंतर दोन तीन वर्ष बैलाला फुल हे असते, राग असतं.
स्पीड असतंय.
आणि हे बैल आपला कसं आहे, नॅचरल आहे हो, स्लो स्लो करंट, पण जो येतोय ते माग हटत नाही परत.
गणाभाऊच्या आधी आपल्या दावणीला बैल होते का?
ह्याचा मोठा भाव एक होता ना आपला.
होता, मग तिथनं सुरुवात झालेली
हो हा, आणि तसं वडिलांचीच नाद आहे आमचं, वडील मोठे भाऊ ह्याच्यात होते.
वडिलांच्या.
हो, आमच्याकडे मिनिटापासून आपण बैल पळवले.
म्हणजे
आम्ही आम्ही लहान असल्यापासून आम्ही गाड्या प- पळवलेल्या आहेत. या निवरी गावात पहिल्या मिनिटावर बाय शर्यत असायची. त्यावेळी आमच्याकडे एक पाय मोडलेली एस टीचं चाक पायावरून गेलेला बैल आम्ही पळवून नंबर काढलेला आहे.
आज मित्रांनो बघू शकता म्हणजे काय विषय वेगळं बघा मिळते आज मामा वेगळ्या तऱ्हेनं, म्हणजे जे आपल्याला बा ऐकाय भेटत नाही ती मामाकडनं, ज्यांनी ती त्यांच्या काळामध्ये बैलगाडी क्षेत्र असो, त्यांच्या पिढी पिढीची बैलगाडी क्षेत्र असो, आणि आज त्यांच्या दावणीला गणाभाऊ जसा बैल लागला अनेक वासरूंच्या घरी येते आणि घरची सगळी वासरू
आणि मागे टीम तयार आहे, अजून छोटी दोन आहे ती, आता तीन पळणारी असून
विकत घेणं गोष्टी गोष्टच नाही.
विशेष नाही, पाच सहा गाय आहे त्या.
पाच सहा गाय त्या सगळं खिलारचं नाही अशी मागणी होती का मामा?
खिलारचं सगळं जर्सी गाय बघायला दावणीला नाही
कॉल येतात का?
मागतात ना, मागतात
तरी काय कसा कसा परिचय असतो आपल्याला?
नाही, ते आकडेच नाही सांगायचं. <laughs> नाही सांगायचं.
आकड्यात नाही सांगायचा. तरी अनेक जणांचे कॉल येतात
बिन किंमत सांगता बरेच ऑफर आले होते आपल्याला, आले.
आलेले. अशा गणाभाऊच्या कराराबद्दल काय आपल्याला ऑफर बिफर आले होते
कराराबद्दल नाही आपल्याला काय. आणि असं आणि आलं एखादं चांगलं जर तर करार पण करायचं, कारण पायऱ्यासाठी करायचा करार.
पैऱ्यासाठी?
हा,
आता पैर म्हणजे खूपच म्हणजे अडचण येतात पैऱ्याचा.
तो विषय जरा अवघड आहे. हा,
तुम्हाला जे तुम्ही जर कॉल करता पैऱ्यासाठी एखाद्या बैलासाठी, काय संदेश येतो बैलाचा, काय बघतात बैलाकडं?
काय पुढचे एक दोन तारखा सांगतात, ते हो माणूस विसरून जातो परत.
असं टोलवा टोलवी वरच्या वरी, म्हणजे बैलगाडी क्षेत्र कुणा विश्वासावर नाही.
हा, ते राहते थोडं थोडं राहते. <laughs> हा,
काय सांगशील, विश्वास ठेवण्याची गोष्ट आहे का बैलगाडी क्षेत्रावर? म्हणजे एखाद्या माणसाला जर पैरा माहितला तो सांगतो म्हणला की
हे आता हे थोडंसं कसं आहे, अं, स्वतः मालक पण नाहीच समोर येत, एजंट सिस्टम झाल्या.
म्हणजे स्वतः मालक येत नाही,
नाही, एजंट राहिलेले आहेत. प्रत्येक बैलाचे दोन तीन दोन तीन एजंट आहेत आणि ते एजंटच परस्पर अं, असं अं, काय म्हणते त्याला अं, नियोजन पण त्याच्यात ते आपल्याला मालकापर्यंत पोचवूनच देत नाहीत.
नियोजन नाही देत.
हा,
म्हणजे काय सांगतात तरी दोन शब्दासाठी सांगशील,
हे कसं त्यांची सिस्टम असेल तसं असतंय ते, म्हणजे त्यांच्या सोयीचं बघते ते.
त्यांच्या सोयीचं बघतात.
हा.
मित्रांनो, असं म्हणजे घडलं नाही पाहिजे. बघू शकता त्यांच्या पाठीमागे त्यांची सर्व टीम आहे आणि खरोखर म्हणजे एक बैलगाडी क्षेत्रामध्ये आज मामा उतरल्यात आणि अनेक लोक उतरले, अनेक नंदी भरपूर आल्यात आणि गोरगरिबांसाठी आपण प्रत्येकाची मुलाखत घेत असतो, आपल्याला नवीन नवीन ऐका भेटत असतं. आज नवीन सांगितलं की दादांनी अनेक विकून विकून कुठली गोष्ट होत नाही.
आणि वादळ ग्रुपचं फ- तडसरचं खूप खूप सहकार्य आहे आपल्याला, कारण हे सगळं टीम वर्क त्यांचं आहे.
दादा, गणाभाऊमध्ये तुम्ही जेव्हा आदतमध्ये पाहिला तेव्हा असं वाटलं होतं का पुढे जाऊन खरोखरच आपला वा गणाभाऊ ज्या मोठ्या नंदीत पळेल?
अं, पळल असं वाटलं नव्हतं, पण त्याचं जसे हे मिळालं का ग्रीप मिळेल तसं ते ऑटोमॅटिक होत गेलं.
कॉल येत आले तुम्हाला?
हा, कॉल येत आले आणि आदतमध्ये आम्ही फार चौदरवारीपर्यंत जाऊन तिथं दुसरा नंबर केला होता.
आम्हाला आज आता सोळा डिसेंबरला सगळ्यात मोठं मैदान पडते पुसेगावचं, कशी तयारी असणार आहे त्याची?
हा हा असणार ना, चांगली तयारी असणार.
चांगली तयारी असणार आहे. असं जेव्हा पेडगावमध्ये तो मी पळाला होता, जेव्हा डोळ्याचं पारणं फेडलं होतं, काय जेव्हा त्या दिवशी मैदानात आला होता पेडगावमध्ये, काय असं सिच्युएशन होते?
हम्म. हा, थोडस मनाला हे होतं, पण ज्यावेळी गाडी पळाली त्यावेळी ते सगळा विषय गोल झाला.
गोल झाला, बस गाडी पळाली, मन समाधान झालं.
हा, हो, समाधान झालं.
काय काय होतं तुमचं गणाभाऊनी काय काय जिथं होत नाही तिथं करून दाखवले.
हो, करून दाखवलं.
काय काय मैदान
नाही, अटीतटीला निकाल आला तो आहेच.
आता तर
म्हणजे प्रत्येक मैदानातल्या लोकांना माहित आहे का नवा निकालाला काय आहे ते.
मित्रांनो बघू शकता आज
निकालाचे जे शेवटचे श पन्नास पन्नास शंभर फूट आहेत ना, गाडी लावणारच, आणि जेवढा पल्ला असेल तेवढा बैल लांबतो.
जेवढा जेवढा पल्ला असेल तेवढा गणाभाऊला.
हा,
आत्ताचा पल्ला किती आहे दादा?
हे असेल आठशे साडेआठशे.
मग आजचं नियोजन जे प्रथमेश शेटने जे केलंय आणि खरोखर आज चांगल्या लोकांनी सहभागी घेतलाय आणि चांगल्या नोंद झालेली आहे तर आणि जी मैदान अतिशय सुंदर चांगलं पार पडते, काय सांगशील आजच्या मैदानाबद्दल?
हो. हा, चांगलं झालंय मैदान आज.
आज रिक्सर मैदान म्हणजे बैलगाडी क्षेत्रा कुठल्याही बैल मालकांना गोरगरिबांसाठी आज प्रथमेश जी मैदान भरवतोय, जे गोरगरिबांसाठी भरवतोय आणि जे नंदीने आज सहभाग घेतला आज प्रत्येकाचा.
हो, रितसर झालंय. मध्ये काय लंपीचा काळ असल्यामुळं कडेगाव तालुक्यात मैदान झालं नव्हतं ना, त्यामुळे हे जवळ मैदान असल्याला जरा बैलगाडीवाल्याला जरा सोपं पडतंय, भाड्याच्या किंवा अजून टीमवर्कला बरं पडतंय ना.
मित्रांनो दादा चालतंय, धन्यवाद दादा. आज चला मित्रांनो, आज त्यांची एक दोन वासरं आहेत ते पण बघूया. मामा, ही वासरू किती महिन्याचा आता?
हे वासरू पंचवीस ऑक्टोबरला दोन वर्ष होते त्याला.
दोन हजार, म्हणजे अजून आदतच आहे आता, म्हणजे तयार केले आता
हा हा, आदत आहे. म्हणजे आज आता तो तेवीस महिन्यात झालं.
तेवीस महिन्याचा, म्हणजे स्पीड पण खूप म्हणजे आहे का नाही, निंबाळकर सरच्याचा आहे.
तेवीस महिन्यात झालं. स्पीड आहे, लिंबाळकर सर्जाचा आहे.
पण दादा काय सांगशील ह्याच्या खासियत, म्हणजे काय ह्याच्यात बघायला भेटलं तुम्हाला?
हा. हा, ह्याला दम मोठा आहे ह्या बैलाचा, दम आणि बैल मोठ्या मापाचा आहे हो.
दम मोठ्या मोठा म्हणजे दिस
हा, आता तो अं, तेवीस महिन्याचं वासरू असून गणाभाऊ एवढं आहे म्हणजे, आणि पल्ला बिल्ला त्याला पोट नाही, शरीरच वेगळं आहे त्याचं. सर पलीकडं सर सर.
दादा म्हणजे सगळी तुम्ही जी घरची तयार करताय वासरू, मग ते तुम्हाला फळ भेटत चाललंय. आता तुमच्या नंदीचा ते आशीर्वाद आहे, ते तुम्हाला ते घडवत चाललंय पिढीला पिढीला
हा, ते आता ते वीस दिवसाची गाय असताना ती गाय वारली होती, ती गाय सांभाळलेल्याच ही चीज आहे सगळं.
सगळं चीज आहे. म्हणजे तुम्हाला जर आशीर्वाद भेटला त्या गाईचा, म्हणजे तुम्ही जे तिला जपली, तुम्ही तिला लहानापासून मोठे केले, वीस दिवसाचं म्हणजे खरोखर वेगळंच.
हो, वीस दिवसाच किती असतंय छोट, काहीच कळत नसतंय त्याला. अय बैल आली,
मग तो क्षण जेव्हा तुम्ही लहानापासून वीस दिवसाचं म्हणजे काय काय
काहीच कळत नव्हतं. ती गाय सांभाळली आणि त्या गायने हे सगळं इथपर्यंत मला आणलंय.
म्हणजे खूप मोठा आशीर्वाद आहे. ती वर्ण बघत असेल की मा वास्त्र कशी जपतात काय दिसतात, तिचा आशीर्वाद आहे म्हणायचा.
हा आहे ना ती गाय आता माझ्याकडे तर म्हणजे हा ती अं, पिल्लू होतं ना वीस दिवसाचं, ती आहे की गाय.
हाय हा हा हाय ना, हा हा
हो, सहा इथं झाली ती, सातव्या जणात लिंबा हे भरलाय गोटचा सारख्या.
हा हा. मग मित्रांनो बघा, म्हणजे अनेक मामाला प्रेम लोकांचं
फक्त ब्रीडिंग पासून पूर्ण वेगळंच करतोय मी, म्हणजे चांगले चांगले बैल पैदास करायला वापरतोय आणि त्याचं हे फळ आहे.
वेगळंच करतायचा. आणि जे आपलं तुमचं एक पोरटेबल कृषी प्रसाद म्हणजे फ्रूट कंपनी, काय विषय नेमकी हा असा फळांचा फळांचा कुठल्या कुठल्या भागात असतंय?
फळांचं आपलं होलसेल आहे, पंचवीस वर्षाची जुनी लाईन आहे. हा, मार्केटला पुण्याला मुशी मार्केटला गाळे आहेत आपले दोन, आणि फळं बारा महिने चालू असतात सगळे. द्राक्षाचं मेन काम आता आपलं असतंय.
हा हा
आपल्या भागातली द्राक्षे पुण्याला आपण पहिल्यापासून विकतोय.
हो
शेतकरी तो ग्राहक आणि कॅश पेमेंट जाग्यावर शेतकऱ्याला.
जाऊया. चालतंय मित्रांनो, आज पाऊस खूप म्हणजे थोडा नेमका पाऊस पडायला हलका. आता खरोखर तुमच्या बहिणीची धावणं लागलेत, बैल लागले, खूप धन्यवाद. आज तुमची मुलाखत घेतली का नाबावांची वासरात. आता खरोखर आज बी गुलाला तिन्ही बैल राहावा हे शिकवून येतो. मामा ही तिसरं वासरू म्हणलं तर आहे का ग्रुपचा.
हे आपल्या ग्रुपचं तिसरं वासरू आहे. हा, वादळ ग्रुप तडसर, कोमन सुमनबाई तडसरकर यांचं हे घरचं वासरू आहे आणि चांगला पळतो ह्या.
आज पण गाडी पाहिला किती गटात पाहिला, म्हणजे आज पण गटपास झालाय, म्हणजे तिन्ही बैल गटपास झाल्यात, तिन्ही आणले ते, म्हणजे खूप आनंद होतो की सीमेला तर आपली बैल म्हणजे पळत राहणार.
हो, तिन्ही पहिले गटपास तीनच आणले, ती तीनच आणले. राहणार ना, राहणार राहणार राहणार. पहिले चांगली पळतात, काय विषय नाही.
मित्रांनो काय काय सांगशील ह्या बैलाबद्दल आणि वासराबद्दल?
ह्यो पण आदत आहे अजून, चांगला पळतोय, दोखांदी चांगला पळतोय.
आजच आहे दोन्ही बहिणी, म्हणजे आता सगळी देखभाल विभाल म्हणजे तुम्ही जी बैल जपल्यात बघता तब्येतीने मित्रांनो, जी तब्येत असो किंवा काय असो बघा फिटनेस असो, अतिशय जबरदस्त जपलेला.
हो हो हा. हो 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 हो
म्हणजे असं प्रत्येक मालकांना म्हणजे दावणीला जे बैल तयार करायला खूप कष्ट लागत असेल मामा,
होते कष्ट, पण ते त्याचा वेगळाच आनंद आहे.
त्याचा वेगळा जाणार म्हणजे सेवा करणार नंदी सेवा
हा. आपल्या हातात वाढलेलं असतंय आणि ते त्याचं जे वे- आनंद आहे ते कशातच नाही. तुम्ही एक कोटी रुपयाचा बैल घ्या, तो बैल अं, आणि आपल्या घरातला बैल ह्याच्यात बरोबर होऊ शकत नाही.
नाही करू शकत.
नाही होऊ शकत.
म्हणजे विकत घेणं पळवणं आणि घरातनं सांभाळून पळवणं.
घरचा बैल पळालेल्याची मजा आहे ना, ते कशातच नाही.
हा, किती पण खर्च नका, पैसे लोकांच्याकडे भरपूर आहे ते.
पैसे लोकांच्याकडे भरपूर आहेत हो. <laughs> कुठं ठेवायचे आणि कुठं वापरायची तर लोकांना काळजी लागल्या.
<laughs> मित्रांनो बघू शकता जे मामा बोलतात खुलून, म्हणजे असला अभ्यास आपल्याला ऐकायला मिळतंय, काही काही नवीन नवीन ऐकायला मिळतंय बैलगाडी क्षेत्रामध्ये काय आहे. मामा बैलगाडी क्षेत्रात जाऊ
फक्त तिजोरीतले पैसे कोण बघा येत नाही. हे जे वैभव आहे ना, हे दुनियेच्या समोर दिसते.
जे पैशाला कोण तिजोरी बघतात, पण जी नंदीला तुम्ही काय हिरा सांभाळलाय त्या हिऱ्याला बघायसाठी येते ते.
हा,
आणि जेव्हा हिरा चांगला तोडला तोडतो
मग ह्याच्यात जे मजा आहे ना ते कशातच नाही. आणि द- आता कसं असतं, ज्या गोष्टीत आनंद मिळतो आपले, अं, आता अठ्ठावन्न वर्ष वय आहे, ज्याच्यात आनंद मिळतो ते करायचं. हा,
करायचं, बरोबर आहे. मित्रांनो खूप बरं वाटलं आज आजची बघा मित्रांनो पाऊस रिमझिम रिमझिम थोडा थोडा पाऊस चालू झालाय आणि आज अं, नेवरीकरांच्या मैदानामध्ये खूप बघायला भेटला आणि खोल असा आज आपल्याला बघायला भेटला. दादा खरोखर आजच्या आपल्या चॅनलला दोन शब्द बोलले, तुमचं मनापासून सर्वांचा धन्यवाद.
नमस्कार, तुमच्या चॅनलला शुभेच्छा.